नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
पुसेसावळी जिल्हा परिषद गटात भारतीय जनता पार्टीला मोठा राजकीय धक्का बसला असून म्हासुर्णे गावचे युवा नेते पैलवान तुषार माने यांनी आपल्या शेकडो समर्थक व कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत जाहीर प्रवेश केलाय.
Snow Music Studio.
प्रचाराच्या कोपरा सभेत माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा जाहीर प्रवेश पार पडलाय.
Snow Music Studio.
यावेळी बोलताना पैलवान तुषार माने यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचारधारेवर विश्वास व्यक्त करत जिल्हा परिषद गटातील उमेदवार रिया सुभाष पिसाळ तसेच म्हासुर्णे panchayat समिती गणातील उमेदवार रेखा संतोष घारगे यांच्या विजयासाठी संपूर्ण ताकद पणाला लावणार असल्याचा ठाम निर्धार व्यक्त केला आहे.
Snow Music Studio.
सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी, विकासासाठी आणि तरुणांच्या भविष्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच योग्य व्यासपीठ आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी माझा प्रयत्न राहील, असंही त्यांनी सांगितलंय. या प्रवेशामुळे पुसेसावळी जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद अधिकच मजबूत झाली असून आगामी निवडणुकीत या गटात चुरशीची लढत पाहायला मिळणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय.
Snow Music Studio. Snow Music Studio.
पुसेसावळी जिल्हा परिषद गटात विकासाच्या मुद्द्यावर युवा नेते सुभाष पिसाळ उर्फ सुहास दादा यांनी विरोधकांवर जोरदार आणि ठाम शब्दात हल्ला चढवलाय. हे सर्वसामान्यांची लेक आहे, सत्ता आणि प्रस्थापितांच्या विरोधात उभा राहिलेला आवाज आहे, असे स्पष्ट करत सुभाष पिसाळ यांनी जनतेला थेट साद घातली.
Snow Music Studio.
सुभाष पिसाळ हे कोणत्याही सत्तेच्या आड लपलेले नसून सर्वसामान्यांच्या हक्कासाठी प्रस्थापित विरोधात लढत असल्याचं त्यांनी ठासून सांगितलंय. विकास, रोजगार, पाणी, रस्ते आणि युवकांचे प्रश्न हेच आपल्या राजकारणाचं केंद्र असल्याचं त्यांनी ठामपणे मांडलंय.
Snow Music Studio.
यावेळी उपस्थित नागरिकांना संबोधित करताना त्यांनी रिया सुभाष पिसाळ यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन केलंय. घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून महाराष्ट्राच्या राजकारणात नवा इतिहास घडवा. सर्वात कमी वयाची जिल्हा परिषद सदस्य म्हणून रिया पिसाळ निवडून येणार, हाच सर्वसामान्यांचा विजय असेल, असे भावनिक आवाहन त्यांनी केले.
Snow Music Studio.
यावेळी पुसेसावळी गटातील शेकडो पक्ष प्रवेश झालेत.
Snow Music Studio.
पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या कोपरा सभा मोठ्या ताकदीने संपन्न झालेत.
तर मी येत होतो तुमच्या शब्दाला प्रत्येक ठिकाणी मी येतोय. माझी पोरगी तिकडे, मी बारकी पोरगी काय हाल होते ते तुम्ही डोळ्यानं बघितलं आणि तुम्ही समीकरण पैशाचं मांडलं आणि शेवटच्या दिवसापर्यंत तुम्ही माझी उमेदवारी हाय म्हणून सांगताय. बरं ठीक आहे, मला गंडवलं असतं, मला 15 वर्ष झालं गंडवत झालाय, मी कधी अपेक्षा ठेवली नाही तुमच्याकडं. तुम्ही सांगावं मला, मी कुठली अपेक्षा ठेवली ती. आपण माझं गाव एक झालं, आज 40 वर्षात कधी असं काय झालं नाही. माझ्या म्हणजे माझा भाऊ त्याने त्याची उमेदवारी त्याने घेतली नाही राष्ट्रवादीकडून. बरं दुसऱ्याला ज्याला उमेदवारी घ्यायची घाण सवय काहीतरी कार्यक्रम करत बसायचं, दुसऱ्याचं पिकवून द्यायचं नाही, त्याने ह्यावेळी लढायची तयारी ठेवली नाही, लपून बसला.
आणि तुम्ही हे असलं काय समीकरण केलं? बर ठीक आहे, तुम्हाला सोडायचं नाही. आज आता काय झालं होतं साहेब, ह्यो प्रवेश बिवेश काय नाही. मी ज्या दिवशी पहिले माझा उमेदवारी थांबली त्या दिवसापासून सांगतोय 100% राष्ट्रवादीचं काम करायचं आहे. पण आमची पोरं म्हणते ती राष्ट्रवादीचं काम करायचं, पण तुमचं काय कळेना, तुमचं आलं तुमचं काय कळेना, कसं काय कळेना, तुम्ही डेअरीत तुमचं म्हणले काय कळेना झाले, कळलं पाहिजे ना. तुम्ही आज 15-20 वर्ष झालं तुम्ही राजकारणात, तुमच्या बरोबर आज पळतोय मी. कुठली अपेक्षा ठेवल्या तुम्ही? कुठली तुमच्याकडे अपेक्षा ठेवल्या? कुठलीही अपेक्षा नव्हती. आज तुम्हालाही मोठं गाव होतं, तुमच्यासाठीच मला लढायचं होतं, मग तुमच्यासाठीच मी लढणार होतो. माझी ती समधी हिस्ट्री तुम्ही बघितलेली होती, मी तुमच्यासाठी लढणार होतो. पण गावातनं दुसरा उमेदवार दिसेना की तुम्ही पैशाचा उमेदवार घेतला. त्या पैशाच्या उमेदवाराची स्टोरी अण्णा तुम्ही 40% म्हणताय. मला राजकारणातलं एवढं कळत नाही. दररोज 30 फोन येत या. कालचा जो माझा फोटो ठेवलाय मी जो पाठिंब्याचा, तो नाही म्हटलं तर 15 ते 16 जणांचा शेनवडीतनं फोटो ठेवलेला आहे मी पाठिंबा दिलेला. आज त्या गावची भूमिका काय झाली? हा पैसा समध्याकडे पैसा आहे, पैसा. मी आमच्या भावाला म्हणलो की असं असं जाऊ दे म्हणलं, उमेदवारी कॅन्सल झाली, 2 दिवस झालं मला तापिवलेलं होतं. इथं गावातनं समधींची पोरं बिरं समधी करा म्हणलं जाऊ दे, झाली उमेदवारी, अरे गेला असतो पैसे इकडे तिकडे खर्च झाला असतं, जाऊ दे म्हणलं, नाही आपल्याला लढाई जमलं. 25 लाख रुपये टाकले ते साहेब माझ्या खात्यावर बंधुरायानं, काय बोलला नाही. प्रत्येक गोष्ट ह्यांच्यासाठी कुठल्या गोष्टीने आपण कमी पडलोय? बरं 15 वर्ष झालं माझा खर्च आहे तुमच्या कार्यक्रमाला, तुमचा खर्च माझ्यावर नाही, कुठल्याच गोष्टीत मी तुम्हाला तुम्ही सांगू शकत नाही. मग का म्हणून या जनतेची पिळवणूक केली तुम्ही? आज गाव समजा माझं उभं राहिलं होतं. बरं ह्यो प्रवेश करताना साहेब त्यांच्याविषयी मला आणि अण्णाच्या विषयी लय मोठं मला म्हणजे बोलायचं आहे. 20 तारखेला संध्याकाळी जेव्हा आपली उमेदवारी कट झाली त्या टायमाला अण्णाने एकाच सेकंदात, बरं अण्णाला तेव्हा समीकरण, अण्णा राजकीय माणूस आहे, तेव्हा अण्णाला समीकरण स्पष्ट झालं ना, मासूरनं मोकळं पडलंय, काय बी झालं तरी इथं विरोध आहे, अण्णाला प्लस मध्ये आहे. पण तो माणूस दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत आम्हाला उमेदवारी द्यायला तयार होता. पण एक माझी भावना, मी मोकळ्या मनानं प्रेम केलंय पुसावळेकरांच्यावर. तुम्ही जर इथं माझी राष्ट्रवादीची जर सीट मी उभा राहत होतो तर तुमच्या राजकारणातली ईट राहत नव्हती घरात, म्हणून मी ती तिथपर्यंत थांबवलं. बर आता तुम्ही मला म्हणताय तू घरी बसून तू स्टेजवर ये, म्हणजे तुमचा किती स्वार्थ दाखवताय, तुमचा उमेदवार पैशाचा, म्हणजे मला किती म्हणले 50 लाख रुपये घेतला असतील ह्यानं, बरोबर. मी कुठल्या समीकरण, माझ्या सामान्य माणसाला मी काय सांगू की माझी उमेदवारी का डावलली, का ते शेनवडीचं मतदान लय आहे, का ती 15 वर्ष झालं म्हणजे भाजपचं कामच केलेलं आहे तिने, म्हणून त्यांना उमेदवारी काय द्यायचं, समीकरण काय सांगायचं माणसांनी. त्यामुळे मी आता ठाम सांगतो, आज आता आपण समजी ह्या आपल्या पुसावळी गटातल्या उमेदवारांनी पाठिंबा द्यायसाठी बहुसंख्य हेनं उभं राहिला. कारण ही माझं बोलणं, मी स्टेजवर साहेब बोलत बी नाही एवढं, आणि मी एवढं बोलीन मला वाटलं बी नव्हतं, पण संपायचं नाही एवढं एवढं काय काय गोष्टी केलेल्या आहेत त्या. पण ठाम सांगतो, वडगावची उमेदवारी ही माझ्या आईची उमेदवारी आहे.
कारण ती मला उमेदवारी एका एका मिनिटात मला देत होतो उमेदवार ती. आणि पुसावळीची उमेदवारी माझ्या बहिणीची उमेदवारी आहे. मी माझ्या पद्धतीने 8 दिवस मी गप बसलेलो नव्हतो. मी 8 दिवस काय गप बसलो नव्हतो, ह्या 2 दिवसात मी गप बसणार नाही. आणि तुम्ही जेवढं आता काय आले 15-8 दिवस झालं पैशाचा लय वापर चाललाय. तुम्ही पैशाने माणसं विकत घेऊ शकत नाही, पैशाने माणसं विकत घेऊ शकत नाही. तुम्ही आज तुम्ही पैशाने माणसं विकत घ्यायचा जर विचार केला तर तुम्ही भ्रमात जाणार. आणि आज तुम्ही तेच समीकरण केलंय. शेनवडीला उमेदवारी देताना फक्त आणि फक्त तुम्ही पैसाही धरलाय आणि मासुरण्यासाठी ही फक्त एवढा एवढा आकांड तांडव उद्योगधंदा सोडून करायचा माझं काय कारण नाही. फक्त जी समीकरण होणार आहे उद्या उद्या आपण हाय असं जर खाली मान घालून मतं दिली तर पुढल्या 5 वर्षात मी उमेदवार कधीच इच्छुक नाही. मला कुठलेच इलेक्शन लढायचं नाही. माझ्यावर मला दादबा म्हणून प्रेम करणारी माणसं आहे ती आज तालुक्यात मला नाव घेते ती, तेवढ्यात मला समाधान आहे. पण पुढच्या 5 वर्षात मी परत हीच समीकरण येणार की ही गाव काय बी केलं तर पैशा मागे येतं असंच ह्या गावाला गृहीत धरलं जाणार. त्यामुळं पक्ष बिक्ष काय न धरता आपल्याला सरळ काम करायचं आहे, एवढंच बोलतो आणि थांबतो.
Nitin Kulkarni, 7 Star News, Pusesavali.